नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर आता बघा दसऱ्याची कामं चालू झाली आहेत. नदीवर कपडे धुवायला जातात महिला. माझ्या माता बहिणी, मग सगळ्याला सांगायचं आहे, लहान मुलाला संग नेऊ नका आणि जास्त पाण्याकडे जाऊ नका माता बहिणीनो, हे तुम्हाला सांगायचं आहे मला. म्हणून मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, तुम्ही पाण्याकडं जाऊ नका. जास्त कपडे धुण्यासाठी जाचाल, जसं असेल तसं कपडे धुवा घरी. हो का, दाजी गाडी घेऊन यायला लागले तिकडून, बघते मी, यायला लागले तर आलेत मागून. तर माझी नम्र विनंती आहे माता बहिणीनो, जाऊ नका. आता पित्र चालू आहेत आमची बी आणि नाही ती झालेली आमची आज आहेत, आज आहेत पित्र आमची, आमची पित्र आज आहे ती. आणि आमच्यात आज सासरे बुवा जेवा येतात आज, सासरे येतात. पुन्हा माझ्या दिराचा मुलगा पण एक वारलेला आहे, 6 वर्ष होऊन मुलगा तो वारलेला आहे. तो पण आज त्याचं पण मी नैवेद्य दावत असते. त्याचं ऋषी नाव होतं त्याचं, ऋषिकेश. काहीतरी पोटाचा आजार झाला त्याच्यामुळे तो वारलेला आहे. मग त्याला पण मी आज निवद दावत असते. पुन्हा माझी बहीण राही, माझी बहीण राही राही पण माझी हे झालेले, मला खूप सांभाळायची ती राही. मग त्या राहीला पण मी आज जेवायला करीत असते. माझी बहीण वारलेली, माझी बहीण ती, तर हे तिघासाठी मी आज तिघाचे पित्र आजच घालते मी. तर दसरा चालू झालेला आहे. ही पित्र जेवायची झाली की दसरा आमचा चालूच बघा. माझा पण गाडी चालू आहे, दाजीची वाट बघते. तर बरं का, लय अवघड आहे बघा दसऱ्याची कामं करताना, तुम्ही दमाने करा. चालू आहे त्यांच्या गाडीचा आवाज यायला आहे, मी बोलते म्हणून. मग माझं सांगणं आहे की तुम्ही दमानीच कामं करा दसऱ्याची बरं का माता माऊलीनो. का दाजीची किती गडबड आहे बघा, बघितलं किती गडबड आहे. चल म्हणून गाडीचा आवाज होता, इतके वेळ झाले. तर माझ्या माता बहिणीला सगळ्याला सांगायचे, गाडीचा आवाज लय आला बरं का हो. तर दसऱ्याची कामं तुम्ही दमाने करा बरं का, हां दमाने करा, माझी नम्र विनंती आहे. कारण हे का लहान मुलाला संग नेऊ नका जास्त तळेवर नदीकड. आज आहे ते आमच्या घरी पित्र, आता गेल्यावर स्वयंपाक आणि ते पित्र बोलवायचे. ते म्हणजे माझे सासरे कधी लग्नाच्या आधीच मालक लहान होतं तेव्हा ती वारलेले होतं. तर त्यांचं आज पितर असते. मग त्यांच्या संग मग दिराचा मुलगा माझ्या 6 वर्षाचा वाढलेला आहे, त्याचं पण आज त्याच्यासाठी पण मी आज करते. आणि माझी बहीण राही, तिला पण काहीतरी आजार, मला लय सांभाळायची मी लहान असताना, तर त्या राहीचा पण आज मी निवद करीत असते, कारण माझी बहीण होती ना ती. मग तिकडं भाऊ दावते का नाही निवद मला माहीत नाही, पण माझी मी करीत असते राहीचा, कारण माझी बहीण होती ना ती.
सगळी नम्र विनंती बरं का, तळेकड जास्त जाऊ नका, पाण्याकड, हात जोडून सांगते. माता बहिणीनो ऐका थोडं, लेकराली संग नेऊ नका.